नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण सिंगल फेज मोटर आहे कशा पद्धतीने जोडली आहे बघा. तर हे जे आहे ते मधला फुल आहे आणि साईडचे आहे ते दोन डीममध्ये आहेत. आता आपण टाटरवर जोडलेले डायरेक्ट बिगर ऑटोचे या पद्धतीने कनेक्शन दिलेलं आहे. वरून हिरवी वायर आलेली आहे का निळ्या वायरीच्या कडेला पिवळी डायरेक्ट केलेले आहेत. आपण ज्यावेळेस ही फेज टाकल त्यावेळेस मोटर ऑन होणार. हे बघू शकता तुम्ही बघा. हे आता हे आता उचलली बघा. आता या पद्धतीने मोटर स्टार्ट झालेली आहे. एकशे वीटचं कॅपॅसिटर आहे, बघू शकता. आता आपण तिन्हीत बी लाईट चेक करणार आहोत. तिन्हीत बी लाईट आता इथं एकात आहे, दुसऱ्यात आहे, तिसऱ्यात आहे नॉर्मल. तर सध्या चालू झाली आहे. आता ही मेन फेज आहे. मेन फेज ह्या मापाने घेतलेला आहे आपण. तर या पद्धतीने टाटर चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. कॅपॅसिटर वायरिंग अशी केलेली आहे आपण. टाटरवर जोडायचं कारण का तर एक फेज जरी डी पी जपली गेली तर मोटरला काही सुद्धा होत नाही, ऑटोमॅटिक टाटर पडत आहे. आवडलं तर लाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.